Mahakumbh येथे 2 जानेवारी रोजी रात्री 1 ते 2च्या सुमारास झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक लोक मरण पावले असता त्यापैकी 2 जणांची ओळख पटलेली आहे, तर बाकी ओळख अजूनही उर्वरित आहे. तर या अपघातात 60 जण जखमी झाले असून 30 जणांचा मृत्यूही देखील झालेला आहे. आणि या दुःखद मृत्यूनंतर प्रशासनाने कठोर पावले उचलली असता 5 मोठे बदलही लागू केले आहेत.
Prayagraj Mahakumbh मधील संगम किनाऱ्यावर चेंगराचेंगरी आणि दुःखद मृत्यूनंतर प्रशासनाने कठोर पावले उचलली आणि 5 मोठे बदलही लागू केले आहे. आता संपूर्ण फेअर क्षेत्राला नॉन वाहन झोन घोषित केले असून जे कोणत्याही प्रकारच्या वाहनास प्रवेश करू देणार नाही. Prayagraj Mahakumbh यांचे मोठे बदल. सर्व प्रकारच्या वाहनांच्या प्रवेशावर मेला क्षेत्र पूर्णपणे वाहन नाही. VIP pass रद्द केले. वाहन कोणत्याही विशिष्ट पासद्वारे प्रवेश मिळणार नाही. भक्तांच्या गुळगुळीत हालचालीसाठी तयार केलेली वन मार्ग मार्गप्रणाली लागू केली. वाहनांच्या प्रवेशावर बंदी. जिल्ह्याच्या सीमेवर Prayagraj ला लागून असलेल्या जिल्ह्यांमधून येणारे वाहने थांबवली जात आहेत. 4 फेब्रुवारीपर्यंत कठोर बंदी. शहरातील 4 चाकांच्या प्रवेशांवर पूर्णपणे बंदी घातली जाईल. प्रशासनाचे म्हणणे आहे की या बदलांचा हेतू कुंभ प्रदेशातील गर्दीवर नियंत्रण ठेवणे आणि भक्तांची सुरक्षा सुनिश्चित करणे हा आहे. भक्तांना प्रशासनाच्या सूचनांचे पालन करण्याचे आणि कोणत्याही प्रकारचे विकार टाळण्यास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.